दहिफळ येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आनंद मेळावा साजरा. यावेळी विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थ पालेभाज्याची दुकाने मांडली होती. खरेदी करण्यासाठी पालक मातांनी मोठी गर्दी केली होती. सकाळी दहा वाजता आनंद मेळाव्याला सुरुवात झाली. जवळपास साडेतीन तास बाजार चालला. यावेळी विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थ पालेभाज्याची दुकाने मांडली होती. खरेदी करण्यासाठी पालक मातांनी मोठी गर्दी केली होती.
काय ते भेळ बिर्याणी होय.
विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे, खरेदी विक्री नफा तोटा कळावा यासाठी आनंद मेळावा घेण्यात येतो असे मुख्याध्यापक जमाले सर यांनी सांगितले. सगळ्या विद्यार्थ्यांनी एकोणचाळीस हजार रुपयांची उलाढाल केली. आनंद मेळावा यशस्वी करण्यासाठी शिक्षक शिक्षिका यांनी परिश्रम घेतले.
हा खमंग पापड. इकडे बघ बाळा.
काय करा, एक प्लेट मध्ये बिर्याणी वरी काढून ठेवा. नॉर्मल नॉर्मल म्हणजे लक्षात येतंय. या की किराणा तुम्हाला बिर्याणी खाऊ घालतो. या या इकडे या. या का भैयाजी.
ठोकी काढून पटपटा.
सार्थक काय आणले ते? काय बड्या करंजे का काय समोसा आहे वय? इकडे बिर्याणी.
छान छान.
इकडे बघ बाळा.
सगळ्यांचं गिऱ्हाईक झालं पाहिजे थोडं.
ए, ह्याच्यात काय मट्टा? इथं काय बिर्याणीच आहे का? हा, लय आणलेत की बिर्याणी होय.
हे लय मोठं झालं बरं का.
हा, लय मोठं झालं ते.
मग बघा आता किती द्यायचं.
हो. हा, एवढी हा.
मग एवढी एवढी दोन पीस आहेत मोजून द्यायचं.
इकडे चल.
एक पीस आलाय आणि आणखी एक आहे पोरांना.
डबा उघड की दादा.
ए, तू काय आणलं? भेळ आणली काय?
डबा उघड की, डबा उघड.
तर हे आपल्याला दाखवायला येईल बिर्याणी. ती डबा जा.
जा दादा.
ठेव इथं, इथं ठेव. हे असं ठेवायला हा. हे फक्त दाखवायला.
चल की. हम्म?
भेळ आणली का का होय?
ते हे धपाटे.
हा हा धपाटन दही. इकडे बघ शकू नाही. नाही तिथे पशी बस बाळा. तू काय आणलं रे?
बिगडच का?
अरे दाजी.
इकडून काढ इकडून.